मित्रांनो नमस्कार. <clears throat> मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये रोज नवनवीन भानगडी आणि रोज घडामोडी वेगवेगळ्या घडत आहेत. पण सध्या मात्र संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये एक नाव प्रचंड गाजतंय, ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा एक असा व्यक्ती जो बीड जिल्ह्यातलं राजकारण, समाजकारण, एकूण सगळ्याच गोष्टी हव्या तशा हव्या त्या पद्धतीनं वापरत होता, फिरवत होता. पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, जी पण काही डिपार्टमेंट आहेत जी सरकारच्या अधीन असतात, त्या सगळ्यावरती एक हाती सूत्र चालवत होता, तो होता वाल्मिक कराड. पण या प्रकरणामध्ये आणि खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडची एंट्री झाली आणि वाल्मिक कराड याच्यामध्ये आत अडकला. आणि या सगळ्या भानगडीमध्ये आत अडकल्यामुळे एक विषय समोर आला, तो म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणासाठी वाल्मिक कराडनेच प्लॅनिंग केलं होतं. वाल्मिक कराडचं प्लॅनिंग आणि एकूण ह्या सगळ्या गोष्टी काय सांगतात आणि सध्या वाल्मिक कराड कुठे आहे, आयसीयू मध्ये त्याला का ऍडमिट केला गेलेला आहे, आयसीयू मध्ये टाकणं आणि रात्री बेरात्री हलवणं हे वाल्मिक कराडच्या जीवावरती बेतू शकतं किंवा त्याचा जीव या सगळ्या गोष्टींमध्ये जाऊ शकतो, त्याची हत्या केली जाऊ शकते, असा संशय सुद्धा अनेक लोकांना येतोय. नक्की विषय काय समजून घेऊया. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, झालंय असं, वाल्मिक कराड हा असा एक या सगळ्यातला एक मोहर आहे की जो संपूर्ण प्रकरण पूर्णपणे एका वेगळ्या विषयावरती डायव्हर्ट करू शकतो किंवा हेच वाल्मिक कराड यांच्याकडे अनेक जणांची पोलखोल होऊ शकते. अनेक गोष्टी याच वाल्मिक कराडांच्या माध्यमातून सगळ्या केल्या जाऊ शकतात. सो त्याच्यामुळे वाल्मिक कराडांना तडकाफडकी आयसीयू मध्ये ऍडमिट केलं जाऊ शकतं किंवा केलं जातंय. रात्री बेरात्री त्यांना तिथून हलवलं जातंय. त्यांच्या बाबतीत नक्की काय गोष्टी घडतायत, त्यांच्यावरती सुद्धा तिथं अन्याय होत असेल, असं न्यायच होतोय असा विषय नाही. जो प्रकरण झाले त्या प्रकरणाच्या बाबतीत त्यांनी जो अन्याय केलाय त्याच्या बाबतीत त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, त्यात नो डाऊट. पण तिथं एक वेगळीच संशय आणि एक वेगळीच संशयाची सुई अनेकांच्या मनात येताना दिसते, ती म्हणजे वाल्मिक कराडला या सगळ्या गोष्टींमधून जर मोठमोठे चेहरे समोर येणार असतील, पॉलिटिक्सवाल्यांच्या नादाला शक्यतो लागायचंच नसतं. हे पॉलिटिक्सवाले कोणाचेच नसतात. हे जे पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये असतात ना, फिरतात, आपल्याला वाटतं हे आपल्याला खूप ओळख देतात खूप, पण ते कोणाचेच नसतात. या प्रकरणामध्ये तेच आजपर्यंत आपण जरी म्हणत असलो की धनंजय मुंडेंमुळं वाल्मिक कराडांचं हे चाललंय ते चाललंय, धनंजय मुंडेंचंही तिथे काही चालत नाही आता आणि अजित पवारांचंही तिथे काही चालत नाही. मूळ मुद्दा झालाय तो SIT, CID या सगळ्यांकडे हा तपास गेलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये इथं धनंजय मुंडेंचा जो काही आतापर्यंतचा व्यवहार होता किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये पीक विमा असेल, हार्वेस्टर घोटाळा असेल, या सगळ्यांमधला केंद्रबिंदू कोण असेल तर तो वाल्मिक कराड. आणि याच वाल्मिक कराडला जर उद्या पोलिसांनी तपासामध्ये जर त्याच्यावरती नार्को टेस्ट वगैरे ह्या टेस्ट गोष्टी केल्या, तर कदाचित याच्यामध्ये खूप मोठमोठे चेहरे, खूप मोठमोठे मोहरे याच्यामध्ये अडकणार किंवा अडकतील. ही भीती या मोठ्या राजकारणी लोकांना आहे. सो त्याच्यामुळं साप बी मेला पाहिजे आणि काठी बी नाही तुटली पाहिजे, जे काय म्हटलं जातं ते ह्या ठिकाणी झालं आणि तेच होईल. त्याच्यामुळंच ICU सारख्या एका अतिदक्षता विभागामध्ये एवढं काय वाल्मिक कराड खाऊन पिऊन दणदणीत आहे, हिंडतोय फिरतोय चांगलं, त्यामुळे ICU मध्ये नेण्याची काय गरज आहे? पण ICU मध्ये रात्री बेरात्री त्याला नेलं जाते. त्याच्यावरती एक वेगळीच गोष्ट, वेगळ्याच प्रक्रिया हे केल्या जात आहेत, असाही अनेकांचा संशय आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड याची बाजू लोकांपर्यंत पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे. कारण अनेक जण आपलं कातडी वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचा बळी देण्याच्या प्रयत्नात आहेत, अशी अनेकांना शंका आहे. त्याच्यामुळे वाल्मिक कराडचं तिथं असणं आणि तिथं सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्युशन असणं आणि आता त्याला सतत ICU सारख्या विभागामध्ये भरती करणं हे या ठिकाणी संशयास्पद आणि संशय दाखवणार आहे. त्याच्यामुळे काही गोष्टी समजून घ्या मित्रांनो, हे इतकं सोपं आणि सरळ कधीच नव्हतं. सो त्याच्यामुळे काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींमधून जर वाल्मिक कराडला काही झालं तर बाकीचे सही सलामत बाहेर सुटतील, ही सुद्धा अनेक गोष्टींमधून यातून निघणारी एक तात्पर्यता आहे. सो त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी समजून घ्या मित्रांनो. वाल्मिक कराड हा शेवटपर्यंत टिकला पाहिजे, कारण सगळ्या गोष्टींचा केंद्रबिंदू तोच आहे. हार्वेस्टर घोटाळा असेल, पीक विमा घोटाळा असेल, कृषी खात्यात झालेला घोटाळा असेल, या सगळ्या घोटाळ्यांचा जो कोणी करता धरता आहे तो धनंजय मुंडेनंतर वाल्मिक कराड आहे. त्याच्यामुळे वाल्मिक कराडचं <clears throat> जिवंत असणं किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळेच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होणार आहे आणि त्यांना न्याय मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनल आपलं सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.